जळगाव जिल्ह्याचा इतिहास किती जुना असेल याचा तुम्ही कधी विचार केलाय का? आज आपण ज्याला जळगाव म्हणतो तो प्रदेश हजारो वर्षांपूर्वी खानदेश किंवा त्याही आधी ऋषिक या नावाने ओळखला जात होता. इतका प्राचीन की याचा उल्लेख महाकाव्य रामायणातही सापडतो. तापी आणि गिरणा नद्यांच्या खोऱ्यात पुरातत्वशास्त्रज्ञांना या प्राचीन इतिहासाचे अनेक पुरावे सापडले आहेत. बहाळ आणि टेकावडा यांसारख्या ठिकाणी त्यांना इसवी सन पूर्व 1000 ते 500 वर्षांपूर्वीची, म्हणजे ताम्रपाषाण युगातली खास काळ्या लाल रंगाची रंगवलेली मातीची भांडी सापडली. शतकानुशतके या भूमीवर अनेक महान साम्राज्यांनी राज्य केलं. सर्वात आधी मौर्य आले, ज्यांच्या खुणा आपल्याला नाण्यांच्या रूपात सापडतात. त्यानंतर आले सातवाहन. त्यांच्या काळात हा प्रदेश व्यापाराचा एक महत्वाचा मार्ग बनला. जगप्रसिद्ध अजिंठा आणि पितळखोरा येथील लेण्यांच्या निर्मितीची सुरुवात याच काळात झाली. पुढे वाकाटकांनी अजिंठा लेण्यांमधील कलेला शिखरावर नेऊन पोहोचवलं. त्यांची अप्रतिम शिल्पकला आणि चित्रकला आजही आपल्याला थक्क करते. यांच्यानंतर राष्ट्रकूट आणि चालुक्यांनीही इथे राज्य केलं. पण या प्राचीन इतिहासाचा शेवटचा महान अध्याय लिहिला तो यादवांनी. त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात एका खास शैलीची मंदिरं बांधली, जी हेमाडपंती म्हणून ओळखली जातात. ही मंदिरं म्हणजे एकमेकात गुंतवलेल्या मोठ्या दगडांची रचना, ज्यात चुना किंवा सिमेंट वापरलेलं नाही. पण या सुंदर हेमाडपंती मंदिरांचं आणि यादव सत्तेचं पुढे काय झालं, या प्रदेशावर कोणी राज्य केलं, हे जाणून घेण्यासाठी आमच्या पुढच्या व्हिडिओची वाट नक्की बघा.